जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 242. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. जुनं ते सोनं, ते म्हणतात ते सर्व काही खरं आहे की जुनं ते जपलं पाहिजे. काही गोष्टी अशा असतात त्या लिहून ठेवल्या पाहिजे आणि त्या लिहून ठेवल्यानंतर तरच मग मात्र त्याचा उपयोग शेवटी होतो. जर माणूस एखादा व्यक्ती बोर झालेला असेल, त्याला करमत नसेल, तर त्यांनी मागील पानं उचकली पाहिजे. मागील पानं उचकल्यानंतर आपण काय केले आणि काय नाही हे त्यामध्ये नेमून ठेवलेलं असते, नमूद केलेलं असतं. आणि थोरामोठ्यांनी सांगितलेल्या गोष्टी, त्यांचे घडलेले प्रसंग, आपले लहानपणी आपल्याला जे आठवत नाही, एकदमच लहान असेल त्यावेळेस, नंतर त्यांनी सांगितलेल्या गमती जमती, ह्या गमती जमती त्या आठवू लागतात. आणि त्या आठवल्यानंतर मग मात्र सर्वांनाच ते कौतुक वाटतं. अशाच प्रकारे आमची आजी मला सांगायची की लहानपण म्हणजे काय, लहानपण कुठपर्यंत असतं, हे सर्वच लहानपणचा अनुभव कसा असतो हे सर्वच मी तुला आज सांगणार आहे. ज्यावेळेस बाळाचा जन्म होतो त्या बाळाला ते कळत नसतं आणि तो फक्त टुकूमुकू इकडे तिकडे पाहत असतो आणि कोणी हसला तर तोही हसण्याचा प्रयत्न करतो. आणि खरोखरच त्यावेळेस जुनी जुनी लोकं म्हणायची, बाळ हसलं की देव हसला, बघा कसा हसतो. म्हणजे याला म्हणतात लहानपण. आणि नंतर तो थोडासा जमिनीवरचे इकडून तिकडे पालथा पडायला लागतो, तिकडे तिकडे सरकण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच्यानंतर हळूहळू तो रांगायचा प्रयत्न करू लागतो, उठण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि रांगता रांगता मग पडत झडत का होईना थोडा थोडा चालू लागतो. थोडा थोडा चालल्यानंतर मग तो धडपडत का होईना इकडे तिकडे बागडू लागतो. त्या बागडल्यानंतर त्याचं रूपांतर त्याचं खेळण्यामध्ये, लाडामध्ये तिचं सर्व रूपांतर होऊन जातं. मग कुठे खरचटणं, गुडघ्याला लागणं, पाठीला लागणं, हाताला लागणं, हे सर्वच प्रकार तिचे होऊ लागतात. त्यालाच म्हणतात बालपण. ह्या बालपणामध्ये त्यालाही कष्ट वेदना सोसाव्या लागतात, कारण ह्या बालपणामध्येच त्याला सर्व काही शिकायचं असतं. जगण्याची दिशा त्याला कळते असते, कारण लहान असतानाच त्याला कसं उठायचं, कसं चालायचं, स्वतःच्या हिमतीने कसं उभं राहायचं, हे सर्व काही शिकल्या जातं. या बालपणात पूर्ण कष्ट सोसल्यानंतर तो मग शाळेत जाऊ लागतो. शाळेत गेल्यानंतर तेही बालपणात पहिली दुसरी त्याच्यामध्ये किती कष्ट, किती लांब शाळेत जाणं, शाळेत येणं, हा प्रकार तो वारंवार चालू असतो. तो प्रकार तो थांबत नसतो. मग त्यात कष्ट, गरीब असेल तर त्याला ते काम करून ते सर्व काही करावं लागतं. यालाच म्हणतात कष्टाची पराकाष्ठा. आणि याच्यामधूनच तो पुढे मोठा होऊ लागतो आणि मग कॉलेजनंतर पुढे तो कामाच्या शोधात लागतो. हेच या सृष्टीत निर्माण केलेले भगवंतांची लीला. तर भगवंतांनी सहजासहजी कोणालाही मिळू दिलं नाही. का मिळू दिलं नाही? तर स्वतःच्या हिमतीवर जो जगेल तोच खरा माणूस ह्या पृथ्वीतलावर तंग धरू शकेल, हे ईश्वरांनी करून ठेवलं होतं. कष्ट करून खा आणि तरच पृथ्वीचा समतोल त्या ठिकाणी राहू शकतो. म्हणूनच ईश्वरापुढे सर्वांचे मान झुकलेली असते. ईश्वर हाच खरा धर्म, ईश्वर हाच खरा देव, ईश्वरच हाच आपला मायबाप. ते लहानपणापासून तो शेवटपर्यंत जपणारा, दिशा देणारा हा ईश्वरच असतो.